नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण आलोय सांगोल्याच्या बाजारामध्ये. तर मित्रांनो बघू शकता आजचा बैल बाजार कशा पद्धतीने भरलाय. मित्रांनो गेल्या रविवारचा बैल बाजार हा बंद होता, खिल्लार बाजार. तर ह्यावेळी बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आहे मित्रांनो. तर आजची तारीख पंधरा जून दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून सांगायचं आहे आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल पाहायला आवडतील ते देखील त्या ठिकाणी कमेंट करून सांगा, म्हणजे त्या प्रकारचे आपण त्या ठिकाणी बैल कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आज बऱ्यापैकी आपण शर्यतीची खोंड असतील किंवा मोठ्या मापाची बैल त्या ठिकाणी कव्हर करणार आहोत. तर आपण जास्तीचा वेळ न घालवत आपण व्हिडिओला सुरुवात करू. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर आपण व्हिडिओला सुरुवात करू. हो नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. नंदेश्वर.
नंदेश्वर बोसे.
हां सर.
बर, दाताला कशी आहे जोड?
दाताला जुळलीत.
जुळले काय?
हा.
बर, कुठं कुठं चालले शेती कामाला? सगळ्या कामाला चालले ते. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही मोठ्या मापाची बैल आहे ती. तर बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की मोठ्या मापाची बैल दाखवा, त्यांच्यासाठी आपण व्हिडिओ कव्हर करतोय. दादा शेतकरी आहे व्यापारी आहे?
आम्ही व्यापारी.
व्यापारी आहे का? व्यापारी जोड जोड आहे. किंमत काय सांगताय?
किंमत दोन दहा सांगतो.
दोन लाख दहा हजार.
हम्म.
किंमत मालकाने दोन लाख दहा हजार सांगितले. ही कलर काय केली त्याशी?
कलर तकडून येताना शेतकऱ्यात जरा दोन आणतो कर्नाटकात आणतो.
शेतकरी कर्नाटकातले काय? बरं, फायनल द्यायची किंमत काय होईल?
काय दोनच्या आसपास.
दोन आलं का सोडाय. बर, शेती कामाला कुठं काय अडचण नाही.
हे काय नाही.
बरं, काय काय खात्रीत बैल देताय तुम्ही?
कशात हा कशात बी बोलीत सगळ्याला कोण हाणून बोलीत
काय बोलीत बैल देताय? बर, हां, म्हणजे काय खोडबीड आली तर काय
काय सुद्धा खोट आलं तरी जबाबदार आहे.
जबाबदार राहताय तुम्ही? बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर द्या.
महादेव माळा पगरंडे, राहणार नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हां हां, मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव नव्वद चौऱ्याहत्तर डबल झिरो तेरा तेरा.
हां हां, डबल झिरो. ठीक आहे, धन्यवाद दादा. हो नमस्कार, कुठल्या गावचं आहे?
नमस्कार. टाकळी सिकंदर.
टाकळी सिकंदर. ही जर्शी जोड तुमच्याकडली आहे?
हा, हे आदत आहे, ते चार दात आहे.
दाताला कशी? आदत आहे नक्की?
हा, हो, चार दात आहे.
आणि ही हे आदत आहे, दाखवता दात हे दात दाखवू शकता?
धावतोय धावतोय.
दाखवाय. तर मित्रांनो बघू शकता ही आदत ह्या ठिकाणी. बरं, हे चालू आहे का ही ब्रिडिंगला वगैरे?
पंधरा महिन्यात आहे. चालू केला आत्ताच.
आता चालू केला आहे, पंधरा महिन्याचा आहे फक्त.
पंधरा महिन्यात आहे.
तर मोठ्या मापाचं आदत मध्ये म्हणते. हा आदत आहे, ठीक आहे ठीक आहे, सोडा. तर आदत जर्स बैल आहे मित्रांनो. काय किंमत सांगताय?
हे साठ हजार.
साठ हजार सांगताय.
हा,
कितीपर्यंत मागणी झाली याला?
मागणी चाळीस पत्र झाली.
चाळीस पर्यंत होती. आणि हे
त्याचं पंचावन्न सांगतोय.
पंचावन्न. दाताला कसं आहे ते?
चार दात.
चार दात.
हा,
ती कितीला सुटेल?
ते फायनल सुटेल चाळीस हजाराला.
चाळीस पर्यंत सुटेल. बरं, किती किती जर्शी बैल असतील का तुमच्याकडे?
जर्शी बी आहे, गाई बी असते त्या.
गाई पण असते त्या गाय. बरं, ही जोडीची काय किंमत होईल?
जोडीची फायनल
हां,
फायनल एक नव्वद पत्र होईल.
नव्वद. आता चाळीस चाळीस फायनल सोडावी म्हणल्यावर एक ऐंशी पर्यंत होते, म्हणजे एक सत्तर पर्यंत जोड सुटेल का फायनल द्यायची म्हणलं तर?
नाही, सत्तर नाही नाही ऐंशीवर सुटेल.
सत्तर नाही सुट, किती होईल पण? ऐंशीवर. मोबाईल नंबर आहे.
ऐंशी ऐंशी पन्नास पंच्याण्णव शेहेचाळीस
हां, ऐंशी ऐंशी पन्नास पंच्याण्णव शेहेचाळीस.
पंच्याण्णव शेहेचाळीस.
ठीक आहे, धन्यवाद. कुठलं गाव?
टाकाय सिकंदर.
टाकळे सिकंदर. ठीक आहे. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
डोंगरगावचा.
शेतकरी आहे, व्यापारी?
शेतकरी.
मंगळवेढा डोंगरगाव.
नाही, डो सांगोला डोंगरगाव.
सांगोल्यात बी डोंगरगाव आहे. हा, इकडलं बरोबर.
हां.
अं, कसं आहे दाताला बैल?
सायदा ते
साय दाते काय? कुठल्या कुठल्या कामाला चालवलं ह्याला?
सगळ्या कामाला चालतं, पेरणीला.
शेती कामाला सगळीकडे.
होय होय.
तुम्ही शेतकरी आहे, व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे. तर अं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय, अं, शेतकऱ्याजवळचा हा बैल आहे. अं, शेती कामाला सगळीकडे चालवलेला आहे. तर अं, काय किंमत होईल याची?
हां, साठ हजार सांगतो.
किंमत काय होईल? साठ हजार सांगायला.
हां.
व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सुटेल?
हां,
व्यवहारला बसलो पंचावन्नला द्या.
पंचावन्न. हां, सायदा ते.
दाताला कसं आहे म्हणलं? साय दाते. शेती कामाला चालेल सगळीकडे, काय अडचण नाही ना?
होय होय, चाल. नाही.
त्या अलीकडल्या पायाला काय थोडी सूज आली आहे काय
नाही नाही, तसं
वाटतंय ना तसं? पण थोडं पहिल्यापासून तसं आहे काय?
पहिल्यापासून तसं.
बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर द्या.
सत्तर तीस तेरा छत्तीस पन्नास पन्नास.
सत्तर तीस तेरा छत्तीस. ठीक आहे, धन्यवाद. एकच आहे ही जोड? कुठं आहे?
नाही, एकच आहे.
आणताना एक आणलाय काय? बरं ठीक आहे. हो नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
नंदेश्वर.
नंदेश्वर बोसे.
हा.
बरं, अं, दाताला कशी जोड?
ए दाताला एक चौसा एक साईज येते.
कुठला चौसा आहे?
पलीकडला साईज.
अलीकडला साय दाते.
हा,
बरं, तर अं, शेतकरी मित्रांनो बघू शकताय ही मोठ्या मापाची बैल जोडी आहे. चार दात आणि सहा दात अशी ह्यांची हे. तर अं, बैल बघू शकताय, फिरून बैल दाखवत आहे. तर मित्रांनो आपल्याला कोणत्या प्रकारची बैल बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. त्या पद्धतीची बैल आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर अं, दादा शेती कामाला कुठे कुठे चालवलेत?
सगळ्या कामाला आणले.
सगळीकडं.
हा, काय अडचण अडचण आली तर फोन करायचा.
काय अडचण आली तर? बर, अं, किंमत किती सांगताय?
एक चाळीस सांगतोय.
एक लाख चाळीस हजार.
हा, दे हिशोबान देवे की.
द्या घ्यायचं काय? कितीपर्यंत सुटेल फायनल तरी?
फायनल एक की वीस पर्यंत होतो की.
ए- एक लाख वीस लाखापर्यंत सुटेल का? लाखापर्यंत.
देवे की.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या.
सत्तर अठ्ठावीस बेचाळीस दहा सव्वीस सव्वीस.
हा हा दहा. ठीक आहे. तर अं, शेतकरी मित्रांनो बघू शकता यांचा मोबाईल नंबर आपण दिलाय. तर कोणाला बैल लागले तर आपण त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. धन्यवाद दादा.
ठीक.
हो नमस्कार.
हां, नमस्कार नमस्कार.
नमस्कार म्हणलं. कुठल्या गावचा आहे?
तामशेदवाडी.
हा, कुठं आले?
तामशेदवाडी, सदाशिवनगर जवळ, माळशिरस तालुका.
सदाशिवनगर माळशिरस तालुका.
हां,
बरं ठीक आहे. अं, दाताला कसा आहे?
हे चौसा आहे.
चार दात आहे का?
हां,
बरं, हे कुठल्या कामाला चालवलंय?
आता गाडीला.
हे शर्यतीला वगैरे चालू आहे.
हो,
बरं, या इकडे जा. शेतकरी मित्रांनो बघू शकता, बऱ्याच शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या की शर्यतीचे त्या ठिकाणी दाखवा, तर हे शर्यतीला चालवलेलं आहे. हे कुठल्या पिरियडमध्ये येते काय सांगता येईल?
मनसुरी मनसुरी.
मनसुरीमध्ये येते काय?
हां
मग ह्याला जास्त करून शर्यतीला वापरते काय?
हां हां
बर, बघू शकताय. चांगलं. कुठं म्हणजे मैदान वगैरे गाजवलंय कुठं? पळवलंय का ह्याला?
हा, पळवला ना एक दोन ते.
पळवलंय का?
हो,
बरं, काय नंबरात आहे का कसं आहे?
एकदा गेलेला आहे फक्त गटात.
बरं, गटात गट पास केलाय.
हा
बर, लय तापड दिसते राव, हात थांबत नाही जागेवर.
हां हां,
काय लागले त्या पायाला खाली?
ठीक आहे, वाहनात येता ना.
पाना देताना लागले काय?
हो,
बरं, काय किंमत सांगता येईल?
सत्तर हजार रुपये
सत्तर हजार. व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत होईल?
इकडे.
तरी फायनल द्यायची किंमत सांगायची. समजा आता चॅनलच्या माध्यमातून कोणी फोन केला तर व्यवहार होऊन जाईल.
हां,
कितीपर्यंत सुटेल?
साठपर्यंत.
पंचावन्न साठ पर्यंत सुटेल.
हो,
ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याण्णव.
नव्याण्णव पंच्याहत्तर बारा हा पंच्याण्णव. झालं. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही शर्यतीचं खोंड आहे, जर कोणाला लागलं तर मामा नंबर दिला आपण. शेतकरी आहे ना मामा तुम्ही? शेतकऱ्याजवळ आहे, बघू शकता. जर कोणाला लागलं तर त्या ठिकाणी संपर्क साधू शकता. धन्यवाद मामा. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. जाट बाबलापूर.
जाडरोड इकडे कर्नाटकमध्ये येते बॉर्डर.
हा, बॉर्डर.
बर, कसा आहे दाताला? आदत आहे का?
हा, आदत आहे.
आदत आहे. किती महिन्यात आहे?
ह्याला झालं बघा आठ महिन्याच्या वर चाललंय.
आठ महिने झाले.
हं.
बरं, ही कुठं कुठं चालते आता?
हे आता जो सध्या शर्तीला जो चालू आहे, लागू करायचा आहे.
चालू केले काय?
हं.
बरं, नाही आता पुढं समजा हे जसं ह्याचं वयात येईल तेव्हा कुठं कुठल्या कुठल्या कामाला चालेल?
हा,
कोणत्या कामाला चालेल?
हे आता काय जसं कसं आपण वापर करू तसं करू.
सगळे शेती कामाला चालतंय.
हा,
किती किंमत सांगताय?
थांबा, मालक येत.
किंमत किंमत
किंमत हे दिलेलं आहे.
केवढ्याला झाला व्यवहार?
व्यवहार काय मला माहीत नाही, आपण आमच्या भाच्याला माहिती आहे.
बादशाला माहिती आहे काय?
हम्म.
ठीक आहे. तुमच्याकडे काय व्यापारी आहे शेतकरी आहे तुम्ही?
शे- शेतकरी आहे.
शेतकरी आहे काय? मग सांगाय केवढ्याला झाला व्यवहार, माहीत कसं नसते?
नाही, मला माहीत नाही, आमच्या भाच्याला माहिती आहे.
नाही काय? बरं बरं ठीक आहे. धन्यवाद.
हा.
हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
फलटण.
फलटण. तर शेतकरी मित्रांनो फलटण पण त्या ठिकाणी आले.
सर.
शेतकरी आहे दादा?
हो, शेतकरी.
शेतकरी आहेत.
सर,
तर बघू शकता ही जोड. दाताला कशी जोड?
आदत आहे, आदत.
दोन्ही आदत आहे ती.
दोन्ही आदत आहे.
बर, ही किती महिन्यात आहे बारक?
हे तरी एक अं, नऊ दहा महिन्याचं आहे.
दहा महिन्यात. आणि हे
ह्याला झालं आता एक बारा एक वर्षाचं झालं ते.
वर्षाच्या आसपास झाले.
हो हो हो.
बर, किंमत किती सांगताय जोडी?
जोडीची आपण सांगता सांगायचे एक लाख वीस हजार रुपये.
एक लाख सांगायची.
हो.
बर, खराब आहे ती दादा बैल हो.
खराब आहेत आता काय आहे, पण दर आहेत ना आता तसे.
बर, कितीपर्यंत सुटेल काय फायनल व्यवहारला बसलं?
फायनल तरी एक अं, करायचे एक हजार रुपये कमी.
दहा म्हणजे लाख बरं आलं का ते?
हो हो.
बर, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही आदत जोड आहे. लाख रुपये किंमत सांगितली मालकाने. किंमत जरी जास्त होत असेल तर व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होईल. व्यवहारला बसल्यावर होईल कमी जास्त.
होईल होईल होईल.
ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर द्या.
त्र्याहत्तर पन्नास, नाव कैलास लक्ष्मण धरपाळे.
हां,
त्र्याहत्तर पन्नास एकोणसाठ एकोणचाळीस त्रेसष्ट.
ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार, बोला.
कुठल्या गावचा आहे?
सातारा माऊली.
सातारा. बर, किती महिन्याचा आहे?
साधारणतः आता एक चौदा पंधरा महिन्याचा खोंड आहे.
पंधरा महिन्याचा. दात लावलाय काय?
दात नाही लावला बाकी दात.
बरं ठीक आहे. दात कधी लावते ती?
दात एक साधारणतः अडीच वर्षानंतर लावतो.
ठीक आहे, सोडा, आदत आहे. हां, किती महिने?
अडीच अडीच वर्षानंतर लावतो की.
अडीच वर्षानंतर लावते काय? मग लहान आहे अजून.
लावलं तर लगेच पण लावते ती.
बर बरं बरं.
तुमच्या सांभाळण्यावर आहे. आणि
हे कुठं कुठं चालू शकतोय आता?
ह्यो कुठं पण हा ना, अवताला घातला अवताला चालणार, पळायला घातला पळायला चालणार, कुठं पण हा.
हम्म. पळायला चालेल.
हो, पळायला चालणार.
कुठल्या ब्रेडमध्ये येते हे?
ही कोसा खिलार धनगर खिलार मध्ये येतो बैल.
कोसा खिलार धनगरी खिलारमध्ये येते.
हो,
किती किंमत सांगताय?
सांगतोय पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार. पळेल का ही?
होय, शंभर टक्के.
शंभर टक्के. घरचा आहे का विकत आणलाय व्याप?
हे घरचं आपल्या वस्तू आहे.
शेतकरी आहे का तुम्ही?
हो, शेतकरी.
तर मित्रांनो ही शेतकरी आहेत, यांच्या घरची वस्तू असं यांचं म्हणणं आहे. तर काय होईल फायनल किंमत?
काय देऊ की पंचावन्न एक हजार रुपयेपर्यंत.
पन्नास प्लस आलं का देईल.
हो.
ठीक, मोबाईल नंबर द्या तुमचा.
शहाऐंशी झिरो पाच झिरो आठ अठरा अठ्ठ्याहत्तर.
हां हां अठरा अठ्ठ्याहत्तर.
हां, शहाऐंशी झिरो पाच झिरो आठ अठरा अठ्ठ्याहत्तर.
तर हां हां ठीक आहे. शेतकरी मित्रांनो, जर ही सर सगळीकडे चालणार खोंड आहे, शर्यतीला असेल, शेती कामाला असेल, सगळीकडे शेतकरी आहेत दादा. कोणाला लागलं तर नक्की संपर्क साधा. ठीक आहे, धन्यवाद भाई.
ओके, धन्यवाद.
नमस्कार दादा, शेतकरी आहे तुम्ही?
नमस्कार. शेतकरी, कोरेगाव.
कुठल्या गावचा? कोरेगाव. बरं, हे दाताला कसं आहे होय?
दात लावलाय नुकताच.
नुकताच लावलाय काय?
हां,
बर, किती किंमत सांगताय?
ह्याची किंमत पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हम्म
कितीपर्यंत मागणी होते?
चाळीस एक हजार रुपयाला.
चाळीस हजारला मागणी होते काय?
हो, झालाय आता व्यवहार बेचाळीसला.
झाला काय? कितीला झालाय? बेचाळीसला दिला काय?
हो,
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकता हे शेती कामाला कुठं कुठं चालवले?
झुपले गाडी घोड्याला झुपले.
मग असं आवताला वगैरे कुठं?
आवताला नाही अजून, गाडीला ह्याला झुपले.
गाडीला पळते का हे?
पळतोय.
पळल मामा एक.
हो,
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही गाडीला आणि झोपले, आता दोन दात झालेला आहे. तुम्ही व्यापार शेतकरी आहे ना?
शेतकरी.
बर, बेचाळीस हजारला दिले.
दिलं, एकच होतं.
एकच आणलं होतं? बर, कसा आहे आजचा बाजार?
बाजार आहे बरा.
बरं आहे. लवकर ऐकले तुम्ही लगेच?
हो,
बर, कुणाला व्यापार लेखले शेतकऱ्याला?
व्यापाऱ्यानं शेतकऱ्याला दिलं पुन्हा.
काय काय कसं कसं म्हणताय?
आम्ही दिलं व्यापाऱ्याला, व्यापाऱ्यानं आम्हा लगेच इकलं शेतकऱ्याला.
ह, लगेच ऐकलं मग कळलं नाही का
आमच्याकडून घेऊन व्यापाऱ्यानं शेतकऱ्याला इकलं पुन्हा शेहेचाळीसला.
केवढ्याला? मग तुम्ही आता बेचाळीसला दिलं.
त्यांनी शेहेचाळीसला इकलं लगेच.
कुठं?
इथेच इकलं आत्ता.
तुमच्या समोरच?
हम्म हो,
काय सांगताय?
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता ही सांगोला बाजार आहे बघा. बाजार काय असतो हे तुम्हाला आता ह्या बोलण्यावर लक्षात आलं असेल. शेतकऱ्याकडील बेचाळीस हजाराचं खोंड आत्ता यांनी घेतले आणि लगेच शेहेचाळीस हजारला त्या ठिकाणी चार हजार नफेवर देऊन टाकले. तर ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तुमच्याकडे आहे का अजून बैल आहे का?
नाही नाही एवढंच होतं.
नाही का? ठीक. गाव कुठलं म्हणलं?
सातारा कोरेगाव.
ठीक आहे. ओ नमस्कार. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचा?
हलदहिवडी.
बरं, दाताला कशी जोडी?
ते सायदा ते
हा, दोन्ही साईड आहे ते. बरं, ठीक आहे. क- किंमत किती सांगताय?
त्यांचं नव्वद हजार.
नव्वद हजार सांगायला.
हम्म.
तर अं, मित्रांनो बघू शकताय नव्वद हजार किंमत सांगितली मालकाने.
या की.
अं, कितीपर्यंत सुटेल फायनल?
ते साठला दिली ती.
दिले काय? झाला व्यवहार?
दिलेली ती.
साठला जोडी व्यवहार झालाय. तर अं, शेती कामाला सगळीकडे चालले ते.
तिकडे माल चाललेली.
तर बघू शकताय मित्रांनो आजचा बाजार अहवाल कसा आहे. हे जोड त्या ठिकाणी साठ हजारला व्यवहार झालेला आहे. बरं, आपण शेतकरी आहे व्यापारी आहे?
आपला व्यापाराचा.
व्यापारच आहे. बरं, हे तुमच्याकडलाच आहे.
बोला केवढ्याला दादा?
तर
बोलो तू तू
बोला.
मित्रांनो गिरायक आले,
बोल का सांगा तू
तुम्ही म्हणा एवढं.
या बैलासाठी गिरायक आले.
क्या ब- ब- ब-
म्हणा.
लाईव्ह व्यवहार बघू शकता.
ना भौरा है सब यहाँ बोरा या बोरा
हाय बोला, झोपाय चांगला समजायला ते चलो हे.
बोल.
म्हणा.
तू सांग.
म्हणले तुम्हाला इथं.
ये ये रुपये बोले मत भी ऊपर.
ह्या बैलाचा व्यवहार चालू आहे मित्रांनो,
हा
ये ये बोले अभी
बघू शकता हा बैल आहे.
हा होय
तक
या बैलासाठी तिथे बोली चालू आहे.
मग हे नाही हे म्हणलं हे
कौन क्या
हे मला ह्याला चालतंय या.
ये रुपये बोलते क्या भी क्या हम की तू
हे ग- हे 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 म्हणा ते हे झालं असं झालं गलत झाली जरा.
केवढं
म्हणलं इथं
बोल रे दादा, बोलते नाही, बोल बोल बोल
दे सांगितलं तुम्हाला. हे
बोल बोल ना तू सांग बोल का
म्हणा. म्हणलं हेच नाही लागतोय.
केवढ्याला बोल रे दादा, बोलते नाही.
म्हणलं इथं हा
मामा कितीपर्यंत मागते?
हम्म.
कितीपर्यंत मागते? हा,
ते पस्तीस चाळीसला मागते.
पस्तीस चाळीसला मागते ते.
हम्म.
कितीपर्यंत सोडायचं?
पंचेचाळीसला.
पंचेचाळीस द्यायचं. आपला मोबाईल नंबर द्या.
शहाण्णव सदतीस एकतीस एकसष्ट एकोणसत्तर.
हा ठीक आहे, धन्यवाद. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
ती कराडचे आहेत बैल, कुंभारगाव.
कराड. बर, अं, दाताला कसे जोड जुळले का?
दाताला जुळल्यात जुळल्यात जुळल्या.
कितीला झाला व्यवहार?
ही एकतीसला.
एक लाख तीस हजार.
होय.
बर, तर शेती कामाला सगळीकडे चालले ते.
हो, शेती कामाला, गाडीच्या कामाला.
तुम्ही घेतले का तुम्ही विकले?
हो, आपण विकले विकले.
विकले.
हो.
तर शेतकरी मित्रांनो बघू शकता एक लाख तीस हजारला मोठ्या मापाची बैल आहे ते. त्यांचा त्या ठिकाणी व्यवहार झालाय.
गरीब आहेत बैल.
मारत नाहीत ना?
नाही नाही, गरीब आहेत, गरीब आहेत.
गरीब बैल आहे ती. बर, कुठं दिली ती?
ही बागलकोट.
बागलकोट. शेतकऱ्याला व्यापाऱ्याला दिले?
हो, व्यापाऱ्याला दिले.
व्यापाऱ्याला दिले ते.
होय.
बरं, तर बागलकोटला त्या ठिकाणी जोड दिली आहे मित्रांनो.
बास करा, डोळ्या बिळ्या चालते नाही ना?
नाही नाही, डोळा झाकतंय की ते.
डोळं जागते काय?
होय.
बर, तर एवढा गुलाल टाकता ते.
हो, आपले बैलच चांगले आहेत.
चांगले आहेत म्हणून एक हवस.
होय, हावसन. हो.
बरं बरं, आपला मोबाईल नंबर द्या.
अं, आपलं नाव विशाल वायदंडे, राहणार कुंभारगाव.
हां हां
मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस एकाहत्तर पंचेचाळीस सत्याहत्तर.
पंचेचाळीस.
सत्याहत्तर.
ही जोड तुमचीच आहे मागली?
नाही नाही, आपले नाही, हे तीन आपले.
ती पलीकडला हे ते त्याचाच झाला व्यवहार.
हो, त्याचा पण झाला.
बरं, ती कितीला दिलाय?
तो पंच्याऐंशीला दिला.
पंच्याऐंशीला दिला. दाताला कसं आहे?
हो, मोठा बैल आहे, कडदाते.
कडदात करतोय.
हम्म.
बर, कुठं दिला ते?
तो पण बागलकोटला दिला, व्यापाऱ्याने घेतला.
बागलकोटला दिलाय.
हो.
व्यापाऱ्याने दिलाय.
हम्म.
तुमचा व्यापारच आहे.
हो, आपल्या व्यापाराचा वासरू एक घेऊन इकला आपण इथं.
आता केवढ्याला घेतलो?
हो, ते बत्तीसला घेतलं होतं, पस्तीसला दिलं.
या बरं पुढं. एवढं बारकं बत्तीसला घेतलं होतं.
होय, वासरू जातीतलं चांगलं आहे.
कुठल्या ब्रेड कशात येते?
हे खिल्लार जात आहे. होय, कोसा खिल्लार.
खिल्लारमध्ये कुठलं? कोसा खिल्लारमध्ये येत होतं काय?
होय
अहो, बत्तीसला घेऊन पस्तीसला लगेच देऊन टाकलं.
होय होय होय.
तर मित्रांनो बघू शकता, ही अजून एक चकमक झालेली बाजारात. बत्तीस हजारला घेतलाय.
वासरू सगळ्या गोष्टीने चांगला आहे, तळाला चांगला आहे.
हा, म्हणजे शर्यतीला वगैरे चालेल, पळणार.
हो, चालणार की चालणार की. अंगात ताकद आली की पळणार की वासरू.
हां
जातीला चांगला आहे, अंग चांगला आहे, मागं
हां
शिपूट म्हणा, गंगळत म्हणा, सगळ्या गोष्टीने चांगला आहे.
बर बरं, काय बैल आणि खोड, आता बैल घेताना काय बघून घेतला पाहिजे शेतकऱ्यांनी?
बैल बघून घेताना म्हणजे त्याची जात बघितली पाहिजे चांगली, शिंगाची फॅशन म्हणा, तळखूर म्हणा, बहोरा बट्टा काय नसावा, तेवढंच माणूस धरतं ना परत विकताना.
हां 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 परत विकताना त्या गोष्टी बघायला.
हां, तेवढ्याच बोट ठेवतो बाबा, बट्टा आहे बट्टा आहे म्हणून सारखं.
हां हां आणि खोंड घेताना काय बघाय?
होय. कोंड घेताना हेच की बाहोरा बरकड काय नसावी, दोन हजारानं महाग असावी पण चांगली असावी वस्तू.
त्याच गोष्टी बघाय. हां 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 बरं, आता ही पळणार किंवा शेती कामाला चालणार ही कसं ओळखायचं?
विकताना पण आपले दोन हजार. आता त्यात काय आपलं पावर असते अंगात त्यांच्या, बैल पावरचा असला की ते पळतोच.
पळतोच. हा,
होय, हाणून आणि मारून काही बैल पळत नसतो या.
नाही पळत.
पावर पाहिजे थोडीफार तर अंगात पावर पाहिजे त्याच्या.
मग तशी ती म्हणजे ज्याला पारख आहे ती ओळखतोय.
होय होय होय, ओळखतो ओळख.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
एक्क्याण्णव तीस एकाहत्तर पंचेचाळीस सत्याहत्तर.
हम्म, हम्म. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे एक सांगोला बाजारातील व्यापारी आहेत. हे आता यांनी सगळे विकले बैल.
हो, आपण सगळी विकली, ही तीन आपली बैल होत.
तर सगळे ज्यांची आता बैल विकले, जर कोणाला लागले तर यांचा नंबर दिलाय, संपर्क साधू शकता. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज त्या ठिकाणी बाजार कव्हर करण्याचा संपूर्ण प्रयत्न केलेला आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्या ठिकाणी कमेंटद्वारे कळवायचा आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, असंच आपण गाईचं, म्हशीचं, कालवाडींचं सगळं त्या ठिकाणी व्हिडिओ, शेळीचा बाजार सगळा टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि आजचा व्हिडिओ आपण इथंच त्या ठिकाणी थांबू.